नको देऊ बेटा मला.
दे बेटा, बेटा दे.
ए, मम्माला द्यायचं, डॅडाला द्यायचं. ए.
आज कामाला सुट्टी घेते वाटतं.
जाते मी.
वाजले आहेत फ्रेंड सकाळचे 10 आणि पूजा बनवते नाश्ता. जस्ट मी तिला म्हटलं होतं मगाशी की पोहे बनव, तर तिला जायचंय कामाला, कामाला जायला कंटाळा पण आलाय. पोहे बनवायला घेतलेत म्हणून तिला पडले आहेत पोहे मसाल्यामध्ये, थोड्या वेळातच रेडी असतील. Welcome to the new vlog friend. चला चला बाहेर चला, ठसका उठला. चला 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 चला. काय पाहिजे बेटा? पोहे झालेत रेडी फ्रेंड्स आणि आता वेळ आहे पोहे खाण्याची. मी भरवतो ना बेटा तुला, थोडंसं कमी करू. पूजाने दिली दुसरी प्लेट आणि ती बोलते तिला वेगळा दे. मिरच्या आपल्याला पाहिजेत. हा, पाणी तिथे नंतर का खाऊन झाल्याच्या नंतर. हे खोटं खोटं रडणं का चालू झालंय फ्रेंड्स तुम्हाला पण माहिती आहे, कारण की पूजा निघाली आता ऑफिसला.
संध्याकाळी येते मी बेटा.
टाटा. अभ्यास करते फ्रेंड बघा. झाले फ्रेंड, संध्याकाळची वेळ, वाजत आहेत 7:15. जस्ट मी भांडे वगैरे सगळे क्लीन करून टाकले. पूजाला थोडासा वेळ लागणार आहे वाटतं ऑफिसवरून यायला. माझ्यासोबत आज तिचे फ्रेंड्स आहेत छोटे छोटे, भाव्या खेळत बसली आहे, तर त्यामुळे मला आज वेळ भेटला थोडंसं करायला. तर आज पूजा घरी जेव्हा येईल आणि ती सगळं व्यवस्थित असलेलं बघेल तर थोडंसं तिला बरं वाटेल. तर बघू आता कधीपर्यंत येईल. मगाशी फोन पण केला होता की कधीपर्यंत पोहोचेल वगैरे, बट अजून आली नाही. आपण जस्ट आता चहा ठेवून घेऊ, तोपर्यंत भाव्या आहेच. आता कसं, आता त्यांच्यासोबत आहे म्हणून ती भाव्या गपचूप बसली फ्रेंड्स, नाहीतर भाव्या सारखी मग मी किचनमध्ये असल्यावर ते किचनमध्ये येईल, ते डब्बे पाडेल, बाथरूममध्ये जाईल, पाणी पाडेल आणि ती कधी कधी पाणी अंगावर पण टाकून घेते. आणि मगाशी झाली त्याची आंघोळ, तर बरं झालं तिचे फ्रेंड्स लोक आले. आता ती बसली, त्यांच्यासोबत टाइमपास करेल. आपण चहा बनवून घेऊ आणि तो चहा फक्त पूजासाठी. आता हा कप चहा तर ऍक्च्युली हा 2 कपचा झालाय. दुपारी मी भाव्याला भरवलं होतं फ्रेंड्स डाळ भात, आणि दुपारी ॲक्च्युली एडिटिंगमध्ये थोडासा वेळ गेला, थोडंसं डोकं दुखत होतं कालपासून, तर आज पण थोडंसं कंटिन्यू होतं ते, त्यामुळे एडिटिंगमध्ये थोडासा वेळ लागला, अपलोडिंग वगैरे झालं ते संध्याकाळचे 4 वाजले, त्यामुळे मग माझं जेवण थोडंसं राहून गेलं करायचं. तर आता पूजाने जे सकाळी पोहे बनवलेले ते मी सकाळी पण खाल्लेले, पण आता ॲटलिस्ट आपल्याला पूजा येण्याच्या अगोदर हे जे पोहे आहेत हे संपवले पाहिजेत, नाही तर पूजा ॲक्च्युली ह्या गोष्टीवरून रागवेल की तू सकाळचे पोहे आहेत आणि अजूनपर्यंत खाल्ले नाही, मग मी बनवलेच कशाला होते, मग तसं पण होतं. आणि त्यामुळे आपण पटपट आता संपवू पोहे, ते वेस्ट पण नाही होणार, जिने बनवलेत तिला तिची मेहनत वेस्ट गेल्यासारखी वाटणार पण नाही. तिला तसंच पिऊ दे, पिते ते.
2 ते 3 मिनिटात मी हे पोहे संपवून टाकेल. आता हा व्लॉग पूजा तर बघेलच ऑफकोर्स. कढईमध्ये खाल्लेलं बघून मी उद्याच्या व्लॉगमध्ये सांगेल फ्रेंड्स की पूजा मला काय बोलली की नाही, कारण की असं मी जेव्हा खातो ना ते तिला नाही आवडत. मला ना फ्रेंड्स, खरंच एवढीच्या गोष्टीसाठी आता हे शेवटचे राहिलेले आहेत. आता मी हे संपवणार आहे पोहे, तर मी कढईतूनच खातो ना. पण तिचं तसं नाही, भले याच्यातली हाफ खा किंवा पूर्ण खा, एका प्लेटमध्ये काय आणि ते मग खा. और तो प्लेट मग काम कशाला वाढवायचं ना भांडे घासायला अजून. तर हा हे संपवणारच आहे तर मग हेच म्हणजे धुवायला हेच जाईल, जास्ती एक्स्ट्रा प्लेट वाढलेली नसेल. पोहे बनवलं तर छान होतं. पोहे पण संपलेत फ्रेंड्स आणि कढई पण धुवून टाकले, चमचा पण धुवून टाकला आहे, चहा पण होत आला आहे. सगळे भांडे क्लीन, किचन ओटा पण क्लीन. म्हणजेच ना बजेगा बास ना बचेगी बासुरी. Please correct me if I am wrong. Hope so तुम्ही समजून गेला असाल. येईलच आता पूजा, तिचा मूड थोडा ठीक असेल. हा, म्हणजे हमेशाच असतो, बट कधी कधी कामाचा स्ट्रेस घेऊन येतो ना पूजा, त्याच्यामुळे मग ती घरी आल्यावरती ब्लॉगमध्ये असं दिसून येतं की पूजा थोडी चिडचिडीत आहे, थोडी थकलेली आहे वगैरे. तर प्लीज तिला थोडंसं मिसअंडरस्टँड नका करू, ती तशी नाही आहे. बस मीच एक तिच्यासाठी टेडी बेअर आहे ज्याच्यावरती ती रुसू शकते, रागवू शकते, मारू शकते, जवळ घेऊ शकते. तर okay with that and I am totally fine की ती मन मोकळेपणाने माझ्यावरती तसं बिहेव करू शकते, तसं राग काढू शकते, तसं फ्रीली बोलू शकते. माझ्या बायकोला अशा गोष्टींची गरज नाही पडत की मी ह्याच्याशी तसं बोलू की नको, असं वागली की हा मला बोलणार नाही माझ्याशी. No matter how you behave, I will be good with you. म्हणून ती माझ्याशी तितकी फ्रँक आहे आणि तितकी ओपन आहे अँड मला ती गोष्ट मेन इम्पॉर्टंट आहे. काय काय चालू आहे तेव्हा? काय बेटा, कॅडबरी पाहिजे? नको, चल जा, तुझे फ्रेंड लोक सगळे थांबले, जा. कॅडबरी नाही भेटणार बुग्गू, आता बंद झाली, मम्मा आल्यावरती देईल. मम्माचा चहा पण रेडी आहे. जा बुगू, तुझे सगळे खेळणे घेऊन चालले, सगळे खेळणे घेऊन चालले. बघा, रडायची का तिला टाटा का? अरे अरे अरे, सॅड फील व्हायला लागलं. टाटा. हा, रडते रडे. घाबरो घाबरो घाबरो. हा, घाबरव त्यांना, घाबरो घाबरो. अय्यो अय्यो, घाबरा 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 तुम्ही लोक. New achievement unlock. अरे वा, शब्बाश, अरे शब्बाश. Clap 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 clap. Very good बेटा. ते काय बनवलंय तू? काय ते मेक इन इंडियाचा प्रोजेक्ट बेटा. व्हेरी नाईस, व्हेरी गुड बेटा, very good. I am proud of you. Mamma, mamma पण येईल थोड्या दिवसात. मम्मा थोड्या वेळात येईल, तिला दाखव मग तुम्ही बनवलेलं. ओके, पूजा येईल थोड्या वेळात, अजून काय आली नाही. पूजाला मग फोन केला तर ती बोलली 8-8:30 होतील. तर घर बिर तर सगळं आवरून घेतलं. आता हे काय खेळणी वगैरे तर भाव्या काढत राहील. बरेच बघत बसलोय आपल्या कॅम्पिंगचे व्हिडिओ. घरी पोहोचले फ्रेंड्स पूजा. वाजलेत 8:15. भाव्या गेली झोपून. जास्त होतं.
हा काय?
एक कान तर खराब आहेच, दुसरा कान अजून खराब होईल.
हा. ओके, का बरं?
चहा बनवलास तो पियालाच का नाही?
हे तुम्हाला आज विचारते, तू एक दिवस एक दोन दिवस अगोदरच विसरते का? तुला काय तसं आहे का लॉंग टर्म मेमरी लॉस किंवा शॉर्ट टर्म मेमरी लॉस?
तुला आहे का तसं? मला विचारतोस ते?
परत उलट उत्तर. तुला आहे का? तुला तसं काय आहे का? हा.
माझा संबंध काय ते?
अरे मग तू का विचारते मला प्रश्न?
कोणाला विचार? दुसरं कोण आहे घरामध्ये विचारायला?
बरं, मी परवा एक निर्णय कसला घेतलेला?
कसला घेतला? 10 निर्णय घेतोस, त्यातले 2 अंमलात आणतोस, 2 करत नाही.
<laughs> बरं बरं, एक घेतला होता मी अंमलात.
ए
हो नको ना बेटा. बरं, मी अंमलात आणलेले निर्णय कोण मोडायला होता मला?
कोण मोडतं? मी मोडते.
अरे मी मोडतो, पण मला कोण मोडायला होतं? बरं मी कोणता थांब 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 जरा, थांब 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 थांब.
अरे काम आहे त्या.
नाही नाही, थांब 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 जरा, थांब पूजा. हा थांब तू आता तर थांब. बघू मम्माला थांबव, मम्माला आत नको जाऊ देऊ. बोल, कोणता निर्णय घेतला होता?
कोणता?
कोणता?
मला काय माहिती, असे हजार निर्णय घेतोस का? मला काय माहिती कोणता निर्णय घेतला असते.
अच्छा, तुला खरं नाही माहिती?
कसं माहित असेल हर्ष?
पूजा कमॉन, तू मला प्रश्न विचारतेस ना, त्याच्यातच तुला उत्तर भेटलं पाहिजे होतं. बोल.
काय?
ये म्हैस, तुला लक्षात नाही मी काय निर्णय घेतला चहाला घेऊन?
काय निर्णय घेतलास? चहा पिणार नाही करून असं बोललास तू, पण किती दिवस पिणार नाही हे नाही बोललास.
तुमच्या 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 जेवढे पण स्क्रीन आता या टायमाला बघतात त्या सगळ्यांकडून एक खरंच देव कटवून तिला, पूजाला. हा
हिम्मत.
अरे पूजा, मी म्हंटलेला हमेशासाठी चहा सोडतोय. I mean हमेशा म्हणजे हमेशा. तुला माहितीये मी एकदा गोष्ट ठरवली.
ए चुप.
मी संध्याकाळचं जेवणाचं पण ठरवलेलं बरं का फ्रेंड्स, 8च्या नंतर जेवणार नाही. तुम्ही बघितलं असेल, त्याच्यानंतरच ही पाटी लागते. जेव जेव जेव, रात्री उपाशी झोपू नको. आता चहासाठी पण तुम्ही बघताय. बघू आठ ते बघ, पूजा तिने टोमॅटो काढला फ्रीज मधून. ते बघ.
मग तू का?
अरे मी का मी आतमध्ये पाणी घ्यायला गेलो तर हे बघ हे. गो ती जास्त नाही खायची बेटा, इथे दे मला, मला दे, मला दे, मला दे. तू नको खाऊ बेटा जास्ती कॅडबरी. दे मला, दे, दे दादाला दे, दे ना बेटा. तुला नाही खायची बेटा जास्ती कॅडबरी.
तुला खायची जास्त कॅडबरी?
पण तिला नाही खाल्लं पाहिजे ना पूजाला.
हा, मग तुला खायची का जास्त कॅडबरी?
देऊ का खरंच? एक देऊ मला दे थोडंसं बेटा, थोडंसं दे, थोडंसं दे, थोडंसं दे बेटा. थांब आता तुला दाखवतो. दे ना भाऊ. दुसरीकडे चालू आहे बनणं जेवण.
आज लेट झालं, नाही तेवढं जेवायला बसतो आपण. आज ऑफिसमधूनच लेट आले ना.
ऍक्च्युली
उद्या पण लेटच होणार आहे. आता हा हप्ताभर लेटच आहे.
पूजाच्या ऑफिसमध्ये बऱ्यापैकी स्टाफ सुट्टीवरती आहे, तर
मे महिन्याची सुट्टी ना.
वर्कलोड थोडं जास्त आहे, त्यामुळे पूजाला होत आहे उशीर. तिला लक्षात नाही राहत मी जे काय निर्णय घेतो ते माझ्या बायकोला लक्षात नाही राहत. कशी बायको आहे.
तुला माहिती आहे आता कशी बायको आहे ती. तू केलीस ना लग्न, तू केलंस ना, काय दुसऱ्यांनी कोणी केलं त्यांना माहिती. तू केलंस ना लग्न, मग तुला माहिती. सेम.
मी बोलतोय कलिंगडचा ज्यूस पिऊया, मी बोलतोय कलिंगडचा ज्यूस पिऊया.
अयो. तुला कॅडबरी हवी आहे?
समोरचा बोलतोय फ्रेंच फ्राईज मध्ये साखर असते का?
थांब देते.
म्हणजे काहीच तालमेल नाही. मी काहीतरी वेगळं बोलतोय, ही काहीतरी वेगळंच बोलतोय, पण बोलून मोकळी होते.
बस खाली.
कॅडबरी संपवतेस तिची. आणि तुला मम्माला द्यायला होतं, मला का नाही देत? मला दे बेटा, दे रे मला. तू नाही देणार, नाही देणार.
नको देऊ बेटा, नको देऊ बेटा, मला दे, दे मला दे.
दे बेटा, बेटा दे.
ए मम्माला द्यायचं, डॅडाला नाही द्यायचं. ए
<laughs>
ये तू कॅडबरी घ्यायला या.
Thank you बाबू. कॅडबरी पाहिजे मम्माकडून आण, मम्माकडून आण तुझ्यासाठी कॅडबरी. मग आपण दोघंच खाऊया, ठीक आहे? नाही ना, नाही ना, पकड रे हिला. कॅडबरी नाही ना, पकड.
ए पडेल, लागेल हर्षी ते.
Thank you. काय मागवलं हे?
सोड.
भाजीपाला.
अरे
आता बोल. मगाशी पूजा मला ओरडत होती की हिला का देतोय कॅमेरा, तो वरती ठेवला तर आजकाल भाव्या ती जी आपला डेस्क आहे त्याच्या कबर्ड त्याच्या खालची जी फळी अशी बाहेर आलेली बॉर्डर, त्याच्यावरती पाय ठेवून वरती चढते आणि तिथून हात टाकून काढते काय पण. आणि तिच्या मम्मीला वाटतं की मी तिला काय पण खेळू देतो. हे लागला तिला, हे लागला, ती हातावरती दाखवते लागला. बेटा बॉल लागला तुला? हा हे बॉल. बेटा तू हे काय करते, कुठून घेतेस तू ती क्रीम, कुठे ठेवली?
वॉशिंग.
बुकू चल हात धुया बेटा सर. स्वतःहून स्वतःहून दाखव दाखव, हात धुतलेला दाखव मला, मला दाखव. हा, ते फ्रेंड भाव्या आजकाल स्वतःच हात धुवायला शिकली आहे, पण तो हात व्यवस्थित धुतला नाहीये त्यांनी. इथे क्रीम अजून तशीच आहे हाताला. ओडोमॉसची क्रीम सारखी उचलती ह्याच्यावरून आणि पूर्ण हाताला तोंडाला लावते. अरे पण नको ना आता, मच्छर कुठे आहे? चल हात धुवायला, चल हात धुवायला चल. तुला यायचंय की नाही? हात धुवायला यायचंय की नाही? अरे हे भाकरी कुठून बनवल्या? अरे वा. वाजले आहेत 11 आणि आपण जेवायला बसतो. त्यासोबतच इथे त्यांची सिरियल चालू होते, जी मी बघणार नाहीये. मी माझ्या फोनमध्ये काहीतरी बघत बसणार आहे, IPL वगैरे. मिरची, मस्तपैकी भाकरी, डाळ भात आणि चटणी कुठून आली?
मगाशीच बनवलं, सगळं बनवलं होतं, फक्त भाकरी बनवायची बाकी आहे.
Thank you.
हा.
तू ये जेवायला. असं सिरियल बघून बघून बघूनच तसंच वागायला लागतं. जेवण वगैरे झालंय फ्रेंड्स, वाजत आहेत आता 12, वाजतीलच थोड्या वेळात. बुकू तिथं बिझी झाली टीव्ही बघण्यामध्ये, है ना बेटा? नाही, बुकूची मम्मी घासून घासून घेते भांडे आणि बुकूचे डॅडा मारून घेणार आहेत घरामध्ये झाडू आणि मग नंतर ते बिछाना टाकतील. मग त्या बिछाण्यावरती कोण बसणार आहे? भाव्या, भाव्या बिछाण्यावर बसणार आहे तू बेटा? ती लय बिझी झाली टीव्ही मध्ये. 12 वाजून गेले आहेत रात्रीचे. पूजा तयारी करते सकाळची तिच्या टिफिनची, बरोबर? मगाशी मिरच्या सोलत बसली होती, काय मिरच्यांचा डेट काढत होती ना. आणि जो आपल्याला खाडकूड खाडकूड आवाज येतो बॅकग्राऊंडला, तो ऍक्च्युली इथून येतोय. काय करते बेटा तुझे? हा, ती फळी तिच्यासाठीच लावली ताकी ती आतमध्ये नाही आली पाहिजे, कारण की पूजा इथे मिरच्यांचे डेट काढत होती आणि भाव्यासारखी मध्ये मध्ये येत होती. तर भेंडी होईल कापून. फ्रेंड्स, तुम्ही इतका वेळ दिलात ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आजच तुम्ही बघितलं की माझ्या बायकोला कितपत लक्षात राहतं मी काय निर्णय घेतोय ते, आणि तिला कितपत माहिती मी किती कोणत्या निर्णयावरती कितपत ठाम राहतोय, कितपत नाही राहत ते पण. बायको म्हणजे बायको, right? Thank you so much for watching friends, take care, bye bye.
Bye bye कर.
अच्छा, ती बाय बाय बोलतीये तोंडाने. बाय बाय कल. हा, अच्छा, हा देतो देतो देतो, कॅडबरी देतो. म्हणजे बायकोची पॉवर बघितली तर त्यावरती बायकोसाठी काय गाणं आहे का? बायकोसाठी सॉन्ग ऑफ the day काय असेल? आहे का पूजा कोणतं गाणं?
मला कसं माहित असेल?
बायकोवरचं गाणं आपण नंतर बोलू, कारण की सध्या ते आठवणं थोडा वेळ घेत आहे. तर आजचं song of the day friends, just एक स्मॉल फॅमिली डेडिकेटेड, की काय पाहिजे असतं, काय एक फॅमिलीला, एका माणसाला काय पाहिजे असतं त्याच्यावरती. दिल ढूंढता है फिर वही फुर्सत के दिन, दिल ढूंढता है फिर वही फुर्सत के.
नाही, तू बोल.
बोल तू, बोल तू, बोल. झालं झालं झालं. आजकाल भाव्या भाव खाते सॉन्ग ऑफ the day बोलायला ना बघू.
पण ते बोलते, लक्ष नसेल तर बोलते.
हा, लक्ष नसेल तर बोलते. तिला असं बोलायला लावल्यावरती आजकाल हे कळते. पूजा, कोणतरी बोलते की पूजा का नाही बोलत?
हा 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 थांब.
ए बुगो सरक. कोणतरी बोलते पूजा की पूजा का नाही बोलत?
काय?
सॉन्ग ऑफ
मला येतच नाही गाणं बोलायला तर.
कधी कधी बोलते की पूजा तर इतकं छान बोलते ना.
काही.
इतकं छान बोलते पूजा तर. पूजा बोल.
बेसुरा. चल.
बोल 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 बोल.
ए, मला नाही येत, चुप.
माझ्या सोबत बोल.
अरे, मला यायला तर पाहिजे सोबत काय.
दिल ढूंढता
गाणं पण नाही माहित मला हे कधीच.
हे एकच गाणं आहे ज्याचे दोन तीन दोन तीन वेगवेगळं बनवलेलं आहे. दिल ढूंढता है फिर वही फुर्सत के रात दिन, ओ दिल ढूंढता है फिर वही के रात दिन. तेच टोन बदलून परत दुसरं असलेलं गाणं, दिल ढूंढता है फिर वही फुर्सत के दिन. Thank you so much for watching friends, bye. भेंडीला पण बाय केले. कचरा फेकून येऊ आता.
तुझी मर्जी.
नको, आपल्याला बऱ्याच कमेंट्स आलेत की रात्रीचा कचरा फेकत जाऊ नका. सो
सकाळचं पण नाही ना फेकला जात पण.
हा, बाय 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 बाय.
रात्रीचं नाही तर नाही, पण सकाळचं पण फेकला नाही जात.
बोलणं चालूच आहे की सकाळचं पण फेकला नाही जात. तर दर सकाळी आपल्या घरातून कोणतरी निघतं ऑफिसला जायला आणि ते रस्त्यातच कचऱ्याचा डब्बा पडतो, तर तो कचरा घेऊन तो व्यक्ती पण टाकू शकतो. बट ठीक आहे, आपण बोलत नाही, तो व्यक्ती बोलतो, ओके. हा पूजा, मी बोललो पाहिजे त्या व्यक्तीला.
तो व्यक्ती फेकणार पण नाही, गप बस. ते तुझं काम आहे कचरा फेकायचं.
देऊ काय? काय काय एवढं काय हसायचं चालू आहे?